नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की B.Ed 2024-25ची Admission Process कधीपासून सुरू होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ही Admission Process नेमकी कधीपासून सुरू होणार आहे ते याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण CET सेलची वेबसाईट ओपन करूया. बघा, या ठिकाणी मी ही वेबसाईट ओपन केलेली आहे आणि त्याचा जो ॲड्रेस आहे cetcel.mahacet.org असं या वेबसाईटचं नाव आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही लिंक दिलेली आहे या वेबसाईटची, त्याला क्लिक करून आपल्याला सहजपणे या वेबसाईटवर जाता येईल. या वेबसाईटला गेल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी कुठेच आपल्याला रजिस्ट्रेशनची माहिती डायरेक्ट दिलेली नाही, त्यामुळे आपल्याला काय करायचंय, ड्रॅग करायचंय आणि खाली यायचंय. खाली आल्यानंतर या ठिकाणी जे सेकंड ऑप्शन देण्यात आलेलं आहे, बघा या ठिकाणी Higher and Technical Education Department हे जे सेकंड ऑप्शन आहे तर यामध्ये टेंटेटिव्ह डेट देण्यात आलेली आहे. नेमकी B.Ed ची सेंट्रलाइज Admission Process कधीपासून सुरू होणार आहे या संदर्भातली. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे जे PDFचं ऑप्शन दिसत आहे राईट साईडला, तर या PDFच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर ही फाईल या ठिकाणी ओपन होईल. ओपन झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्याला दिसून येईल सेंट्रलाइज Admission Process year 2024-25 आणि या ठिकाणी सांगितलं आहे की the tentative centralise admission process म्हणजे CAP schedule of Higher and Technical Education Department is as follow, म्हणजे पुढील प्रमाणे ज्या डेट्स दिलेल्या आहेत त्यानुसार टेंटेटिव्ह सेंट्रलाइज Admission Process सुरू होणार आहे. तर बघूया मित्रांनो, ती नेमके डेट कधी असणार आहे B.Ed साठी. या ठिकाणी खूप सारे कोर्सेस आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला 19 नंबरला दिसत आहे. या ठिकाणी बघा, हे 19 नंबरला की B.Ed साठी जी टेंटेटिव्ह Admission Process सुरू होणार आहे तर ती 12 जुलैला सुरू होणार आहे. म्हणजे अजून आपल्याला 5-6 दिवसामध्ये दिसून येईल की 12 जुलैपासून उमेदवारांनी B.Ed साठीचं जे काही रजिस्ट्रेशन आहे तर ते करायचं आहे. या संदर्भातील जे काही नवीन अपडेट या वेबसाईटवर येतील ॲडमिशन प्रोसेस संदर्भातले, तर त्याची माहिती आपणास वेळोवेळी देण्यात येईल. त्यामुळे जर आपण अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.